अ, मित्रांनो, आपण सातत्यानं Mhadaच्या औरंगाबाद लाॅटरी संदर्भातील अपडेट्स पाहत आहोत की नेमकं ते कोणत्या कोणत्या ठिकाणी लाॅटरी जाहीर झालेली आहे, औरंगाबादमध्ये कोणते कोणते ठिकाण आहेत की ज्या ठिकाणी घरे उपलब्ध आहेत किंवा इतर ठिकाणी जे काही लाॅटरी जाहीर करण्यात आलेली आहे Mhadaकडून, त्या प्रत्येक लाॅटरीबद्दलचं अपडेट आपण पाहत आहोत. आणि काल काही भागामधून आपण औरंगाबाद येथील घरांच्या संदर्भात माहिती पाहिली की नेमका कुठे कुठे घरे उपलब्ध आहेत. म्हणून आज आपण पाहणार आहोत जालना आणि जालना जिल्ह्यातील जे काही योजना जाहीर करण्यात आलेल्या आहेत त्या योजना संदर्भात अधिकची माहिती. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आपण पाहिलेलं आहे की औरंगाबाद विभागाची जी काही लाॅटरी, Mhadaची लाॅटरी जाहीर झालेली आहे, त्या लाॅटरी अंतर्गत मराठवाड्यातील विविध जिल्ह्यामध्ये ही लाॅटरी जाहीर करण्यात आलेली आहे. जसं की जालना आहे, परभणी आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे, उस्मानाबाद आहे, लातूर आहे, अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही लाॅटरी जाहीर करण्यात आलेली आहे. आणि आपण प्रत्येक भागातून वेगवेगळ्या ठिकाणचे व्हिडिओज आपण पाहणार आहोत की नेमका किती घरे आहेत आणि त्यांची किंमत काय आहे. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर जालना जिल्ह्यामध्ये मित्रांनो, जे प्रॉपर जालना सिटी आहे त्या जालना सिटीमध्ये सिरसवाडी रोडवरती काही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. जवळजवळ म्हणजे त्या ठिकाणी पी एम ए वाय अर्थातच प्रधानमंत्री आवास योजनेची अठरा घरे आहेत आणि त्याशिवाय अल्प उत्पन्न गटासाठी सुद्धा अडतीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. अशी एकूण शेहेचाळीस घरे जालना सिटीमध्ये आहेत. त्याशिवाय अंबड, Bhokardan, मंठा, मंठ्याजवळील टोकवाडी या ठिकाणी काही भूखंड उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता हे भूखंड अत्यल्प उत्पन्न गट, अल्प उत्पन्न गट, मध्यम उत्पन्न गट आणि उच्च उत्पन्न गट या चारही उत्पन्न गटासाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. म्हणून आता म्हणून ज्यांना ज्यांना या लाॅटरीसाठी अर्ज करायचे नक्कीच या लाॅटरीसाठी अर्ज करून ती घरे किंवा ते भूखंड खरेदी करू शकतात. तर आता सविस्तर जाणून घेऊया मित्रांनो, जालना या ठिकाणी जे काही घरे, भूखंड किंवा गाळे, दुकानं उपलब्ध आहेत त्या संदर्भातील सविस्तर माहिती. चला तर
तर या ठिकाणी प्रत्येक योजनेला संकेत क्रमांक दिलेले आहेत, म्हणून तुम्हाला ऑनलाईन अर्ज करताना संकेत क्रमांक पहिले सिलेक्ट करायचे आहे, त्यानंतर बाकीची डिटेल तुम्हाला भरायचे आहेत. तर संकेत क्रमांक आहे मित्रांनो या ठिकाणी एकशे पंचवीस. ह्याच्यापूर्वीच्या औरंगाबाद डिटेल आपण माहिती पाहिलेली आहे. ठिकाण आहे सिरसवाडी रोड, जालना. उत्पन्न गट आहे अत्यल्प उत्पन्न गट अर्थातच ई डब्ल्यू एस, ज्यांचं उत्पन्न महिन्याचं पंचवीस हजार रुपयापर्यंत आहे, म्हणजे पंचवीस हजाराच्या आत आहे आणि वार्षिक उत्पन्न हे तीन लाखाच्या आत आहे. एकूण उपलब्ध घरे आहेत मित्रांनो अठरा. योजना आहे प्रधानमंत्री आवास योजना अर्थातच पी एम ए वायची घरे आहेत. एकूण उपलब्ध घरे आहेत अठरा. चटई क्षेत्रफळ आहे तीस स्क्वेअर मीटर आणि किंमत आहे आठ लाख रुपये. म्हणून पी एम ए वायचे जे कोणी असतील, ज्यांनी पी एम ए वायचं रजिस्ट्रेशन केलं असेल त्यांच्यासाठी ही घरे आहेत. यासाठी महत्त्वाची अट अशी आहे की तुमचं संपूर्ण भारतामध्ये कुठेही पक्कं घर नसावं, त्यांनाच या ठिकाणी अर्ज करता येणार आहेत.
आता सिरसवाडी रोड येथील जे काही घरे आहेत त्यांच्या काही इमेजेस मी तुम्हाला दाख-, दाखवणार आहे. अशा प्रकारचे ते घरे आहेत मित्रांनो. ही सगळी घरे तयार पोझि-, पोझिशनमध्ये आहेत. तुम्हाला त्याचं पोझिशनही लवकर होऊ शकतं. विथ बाल्कनी अशी घरे आहेत. या ठिकाणी तुम्ही ते कॉलनी बघू शकता. अशा प्रकारची ही कॉलनी शिरसवाडी रोड जालना या ठिकाणी बनवली गेली आहे. यानंतरचा संकेत क्रमांक आहे मित्रांनो, संकेत क्रमांक एकशे सत्तावीस, ठिकाण आहे भोकरदन, जिल्हा जालना. उत्पन्न गट आहे अत्यल्प उत्पन्न गट. योजना आहे Mhada गृहनिर्माण योजना. एकूण उपलब्ध भूखंड, आता इथे तुम्हाला प्लॉट्स उपलब्ध आहेत, घरे नाही आहेत, तर प्लॉट्स आहेत मित्रांनो सत्तावीस, क्षेत्रफळ आहे चाळीस स्क्वेअर मीटर आणि त्या प्लॉटची किंमत आहे सत्तर हजार चारशे रुपये फक्त. त्यानंतरचा संकेत क्रमांक आहे एकशे अठ्ठावीस, ठिकाण आहे भोकरदन, जिल्हा जालना. उत्पन्न गट आहे मित्रांनो अत्यल्प उत्पन्न गट, अर्थातच ई डब्ल्यू एस. योजना आहे Mhada गृहनिर्माण योजना. एकूण उपलब्ध गाळे, अर्थातच या ठिकाणी दुकान काही उपलब्ध आहेत, तर दोन दुकाने या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यांचं चटई क्षेत्रफळ आहे मित्रांनो बारा पूर्णांक एकाहत्तर स्क्वेअर मीटर आणि या दुकानांची एकूण किंमत आहे दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. म्हणून ज्यांना दुकानं घ्यायची त्या या ठिकाणी नक्कीच अर्ज करू शकतात. यानंतरचा संकेत क्रमांक आहे एकशे एकोणतीस, ठिकाण आहे अंबड, जिल्हा जालना. या ठिकाणी उत्पन्न गट आहे अत्यल्प उत्पन्न गट, अर्थातच E W S economically weaker section. योजना आहे Mhada गृहनिर्माण योजना. एकूण उपलब्ध गाळे, अर्थात या याही ठिकाणी दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. दुकानांचं चट चटई क्षेत्रफळ आहे बहात्तर पूर्णांक एकाहत्तर स्क्वेअर मीटर आणि या दुकानांची एकूण जी किंमत Mhada ने ठरवलेली आहे ती आहे एक लाख सॉरी तीन लाख रुपये. म्हणून अंबड या ठिकाणी तुम्ही दुकानं घेऊ शकता या योजनेतून. यानंतरचा संकेत क्रमांक आहे एकशे तीस, ठिकाण आहे अंबड. त्याच ठिकाणी अत्यल्प उत्पन्न गटासाठीच काही गाळे आहेत. योजना आहे Mhada गृहनिर्माण योजना. एकूण उपलब्ध दुकानं आहेत तीन, त्यांचं च चटई क्षेत्रफळ तेवढंच आहे मित्रांनो बहात्तर पूर्णांक एकाहत्तर आणि याची किंमत आहे तीन लाख सत्तर हजार रुपये. पूर्वीची किंमत होती तीन लाख आणि आता याची दुसऱ्या गाळ्यांची किंमत आहे तीन लाख सत्तर हजार रुपये. त्यानंतर आहे संकेत क्रमांक एकशे बत्तीस, ठिकाण आहे सिरसवाडी रोड जालना. या ठिकाणी काही सदनिका अर्थातच घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. योजना आहे Mhada गृहनिर्माण योजना. उत्पन्न गट आहे अत्यल्प उत्पन्न गट. एकूण उपलब्ध घरे आहेत मित्रांनो अडतीस, चटई क्षेत्रफळ आहे तीस स्क्वेअर मीटर आणि किंमत आहे आठ लाख रुपये. ह्याच्या पूर्वी जी घरे होती ती पी एम ए वाय अंतर्गत होती, प्रधानमंत्री आवास योजनेसाठी होती, पण इथे प्रधानमंत्री आवास योजना लागू नाही आहे. इथे कोणीही ई डब्ल्यू एसमधील अर्जदार अर्ज करू शकतो. त्यानंतर संकेत क्रमांक एकशे सेहेचाळीस, ठिकाण आहे भोकरदन, जिल्हा जालना. उत्पन्न गट आहे मध्यम उत्पन्न गट, अर्थातच मिडल इन्कम ग्रुप, ज्यांचं मासिक उत्पन्न पन्नास हजार ते पंच्याहत्तर हजाराच्या दरम्यान आहे ते या ठिकाणी अर्ज करू शकतात, किंवा वार्षिक उत्पन्न सहा लाख ते नऊ लाखाच्या दरम्यान आहे. एकूण उपलब्ध दुकान आहेत मित्रांनो नऊ, क्षेत्रफळ आहे एकशे पस्तीस पूर्णांक एकशे पस्तीस स्क्वेअर मीटर आणि किंमत आहे तीन लाख सदतीस हजार पाचशे रुपये.
त्यानंतर संकेत क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस, ठिकाण आहे टोकवाडी, मंठा, जिल्हा जालना. या ठिकाणी उत्पन्न गट आहे मध्यम उत्पन्न गट, अर्थातच M I G middle income group, ज्यांचं मासिक उत्पन्न हे पन्नास हजार ते पंच्याहत्तर हजार दरम्यान आहे आणि वार्षिक उत्पन्न हे सहा लाख ते नऊ लाखाच्या दरम्यान आहे. योजना आहे मित्रांनो Mhada गृहनिर्माण योजना. एकूण उपलब्ध भूखंड या ठिकाणी प्लॉट्स उपलब्ध आहेत, त्रेपन्न प्लॉट या, या ठिकाणी उपलब्ध आहेत. क्षेत्रफळ आहे एकशे चाळीस पूर्णांक पस्तीस स्क्वेअर मीटर आणि किंमत आहे एक लाख बावीस हजार एकशे सतरा रुपये. त्यानंतरचा संकेत क्रमांक आहे मित्रांनो एकशे बावन्न, ठिकाण आहे भोकरदन, जिल्हा जालना. या ठिकाणी उत्पन्न गट आहे उच्च उत्पन्न गट, अर्थातच higher income group. Higher income ग्रुपबद्दल मी तुम्हाला सांगितलं आहे, ज्यांचं उत्पन्न हे पंच्याहत्तर हजाराच्या वर मासिक आहे किंवा नऊ लाखाच्या वर आहे वार्षिक. योजना आहे Mhada गृहनिर्माण योजना. एकूण उपलब्ध प्लॉट्स भूखंड आहेत सात, त्यांचं क्षेत्रफळ आहे मित्रांनो एकशे ऐंशी स्क्वेअर मीटर आणि किंमत आहे पाच लाख चौऱ्याण्णव हजार रुपये. त्यानंतर आहे योजना संकेत क्रमांक एकशे त्रेपन्न, स्कीम कोड क्रमांक एकशे त्रेपन्न, ठिकाण आहे टोकवाडी, मंठा, जिल्हा जालना. या ठिकाणी उच्च उत्पन्न गटासाठी योजना आहे Mhada गृहनिर्माण योजना आणि एकूण उपलब्ध प्लॉट्स भूखंड आहे एक, क्षेत्रफळ आहे मित्रांनो चारशे तेवीस पूर्णांक बहात्तर स्क्वेअर मीटर आणि किंमत आहे चार लाख एकोणवीस हजार चारशे त्र्याऐंशी रुपये.
तर एकंदरीत आपल्याला एक आयडिया आली असेल की नेमका हे घरे कुठे आहेत आणि त्या घरांची नेमका कॉस्ट काय आहे, नेमकं लोकॅलिटी काय आहे, एक तुम्हाला आयडिया आलेली असेल. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण परभणी आणि हिंगोली या दोन जिल्ह्यामध्ये जे काही म्हाडाची लाॅटरी आलेली आहे त्याच्या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. यापूर्वी मित्रांनो आम्ही म्हाडाचा ऑनलाईन अर्ज कसा करायचा याच्या संदर्भात ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी वरती आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला म्हाडाचा ऑनलाईन अर्ज कसा करायचा किंवा ही सगळी माहिती कशी बघायची ही इत्यंभूत माहिती आपल्याला व्यवस्थितरित्या मिळेल. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.